नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की टीईटीची जी परीक्षा आहे ती खरंच वर्षातून दोन वेळा होणार आहे का? त्याच्यासाठी संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग बघूया. त्याच्या आधी बघा, आपल्याकडे डबल ओ अकॅडमीमध्ये महासेट एक्झामच्या आणि तलाठी भरतीच्या बॅचेस ज्या आहेत त्या चालू झालेल्या आहेत. त्यामध्ये बघा बॅच फीचर्स तुम्हाला काय काय अवेलेबल होणार आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक जे आहेत ते तुम्हाला गाईड करणार आहेत. सर्व विषयांवर भर दिली जाणार आहे. टेस्ट सिरीज तुमच्या घेतल्या जातील प्रत्येक आठवड्यामध्ये. तसेच ई बुक नोट्स ज्या आहेत त्या PDF form मध्ये तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ऍक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील आणि या ज्या बॅचेस आहेत या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आहेत. महासेटच्या बॅचमध्ये सुद्धा तुम्हाला हे सगळे बॅच फीचर्स आहेत ते अवेलेबल होणार आहेत. जर तुम्हाला यापैकी कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली जी बॅच आहे ती जॉईन करून घेऊ शकता. चला तर मग बघूया टीईटी परीक्षा जी आहे ती खरंच वर्षातून दोन वेळा होणार आहे का, याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. राज्य परीक्षा परिषदेकडून परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्याचेही नियोजन करण्यात आले होते. ठीक आहे. राज्य परीक्षा परिषदेतर्फे आता वर्षातून दोन वेळा शिक्षक पात्रता म्हणजेच टीईटी आयोजित करण्याचे नियोजन आहे असं राज्य परीक्षा परिषदेने सांगितलेलं आहे. पुढील 2 वर्षे प्रत्येकी 2, पुढची जी 2 वर्ष आहेत तर त्या वर्षामध्ये प्रत्येकी 2 अशा याप्रमाणे 4 परीक्षा घेतल्या जाण्याची शक्यता आहे. तसेच टीईटी सह परीक्षा परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या सर्वच परीक्षांमध्ये गैरप्रकार रोखण्यासाठी सध्या करण्यात येत असलेल्या उपाययोजना व्यतिरिक्त आधार प्रमाणित पद्धती, उमेदवारांच्या प्रमाणपत्रासाठी डिजी लॉकरची सुविधाही केली जाणार आहे. परीक्षा परिषदेतर्फे रविवारी 23 नोव्हेंबर राज्यभरातील 37 जिल्ह्यांमध्ये जिल्हा केंद्रांवर टीईटी परीक्षा जी आहे ती घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या पत्रकार परिषदेत परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी माहिती दिली. तसेच परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक उपस्थित होत्या. टीईटी परीक्षेसाठी 4,75,669 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. ठीक आहे, त्यापैकी 2,03,334 उमेदवारांनी पेपर 1 तर 2,72,335 या उमेदवारांनी पेपर 2 साठी नोंदणी केली होती, म्हणजे अप्लाय केलं होतं. या परीक्षेत मराठी माध्यमाचा उमेदवार सर्वाधिक होते. मराठीसाठी 3,27,135, इंग्रजीतून 28,437, उर्दू माध्यमातून 25,935, हिंदी माध्यमातून 92,420, बंगाली माध्यमातून 168, कन्नड माध्यमातून 1,468, तेलुगू माध्यमातून बघा 30, तर गुजराती माध्यमातून 75 आणि सिंधी माध्यमातून एका उमेदवाराने नोंदणी केलेली आहे. तसेच 5,283 दिव्यांग उमेदवारांची नोंदणी केलेली आहे. तसेच 411 दिव्यांग उमेदवारांना लेखनिक पुरविण्यात आलेला सुद्धा आहे. माजी सैनिक असलेले 45 उमेदवार परीक्षा देणार आहेत. डॉक्टर बेडसे म्हणाले, गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही काटेकोर नियोजन करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, बघा फोटो रिकग्निशन होता, फोटो व्ह्यू, कनेक्ट व्ह्यू या सगळ्यांच्या माध्यमातून परीक्षेचे गैरप्रकार होणार होते, ते त्यावर नियंत्रण कसं ठेवायचं याचं नियोजन केलेलं होतं. ठीक आहे, सरासरी निकाल बघा किती आहे टीईटी परीक्षेचा, तर 3.5%. परीक्षा परिषदेने 2013 पासून एकूण 8 वेळा टीईटी परीक्षा घेतली. तसेच परीक्षा दिलेल्या 29,74,600 उमेदवारांपैकी 1,06,663 उमेदवार जे आहेत ते पात्र ठरले आहेत. त्यामुळे टीईटी मध्ये पात्र ठरण्याचे सरासरी प्रमाण 3.5% इतकंच आहे. आतापर्यंत सर्वाधिक निकाल 2018 मध्ये लागलेला आहे. बघा किती, तर 5.13%. त्यापूर्वी 2013 मध्ये 5.2% इतका लागला होता. बघा 2013 मध्ये किती, 5.2% आणि 2018 मध्ये 5.13% इतका लागलेला आहे. बाकी सर्व परीक्षांचा निकाल 2.3% ते 3.70% या दरम्यान लागतो. तर 2018 आणि 19 या वर्षीच्या परीक्षांतील गैरप्रकारांमध्ये सहभाग असलेल्या 9,537 उमेदवारांची संपवणूक जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पुढच्या 2 वर्षापासून टीईटी परीक्षा ही खरंच जी आहे ती 2 वेळा घेतली जाणार आहे. 2 वर्षातून 2-2 परीक्षा म्हणजे 4 वेळा, 2 वर्षामध्ये 4 वेळा अशी ही परीक्षा घेतली जाणार आहे. ठीक आहे, असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.